पेमेंट चालू झाली की गोप्रो काय ड्रोन पण घेऊ, ड्रोन घेऊ, ड्रोन डोंगरात तिकडं उलू डोंगला लाईट लावली तर शेवटचा ब्लॉक होईल आपला.
ब्लॉक मध्ये हम्म ड्रोन घ्या, त्यांचा आहे का गाडीतली रातची सर निदान
आणि व्हिडिओ काढ.
फक्त खंडोबा शपथ घ्यायची डायरेक्ट विषय नाही, मी माझी सगळी जमीन लिहून देणार त्याला.
किती रुपये? डायरेक्ट स्वर्गात आलोय आपण आज. अरे मोडी वाहणार.
म्हातारा झालाय गडी आता.
समझ रहे हो?
नमस्कार मित्रांनो, ShreyClicks आपलं स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहे kadepathar जेजुरीकडे. अचानक प्लॅन ठरला संध्याकाळी. आपल्यासोबत आहे रॉयल चॉईसचे मालक सनी निगडे.
नमस्ते.
आता अजून एक तीन चार जण आहे आपण, ते आता सगळे एकत्र येऊन मग आता पुढे निघणार आहे. अर्धा तास लागतो जेजुरीला जायला आपल्या इथून निरेतून. मग हा एक मुद्दा राहिला, पहिल्या ब्लॉगला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. असंच सपोर्ट करा. अजून नवीन नवीन कॉन्टेंट तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ. त्यासाठी जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तेवढंच आम्हाला कॉन्फिडन्स आमचा वाढतोय. आधी काहीतरी किती झाले ते चारशे झाले ना आपले, चारशे काहीतरी व्ह्यूज झाले.
चारशे
त्यानंतर एका व्हिडिओतून आपल्याला वीस सबस्क्रायबर नवीन गेन झालेले आहेत. त्यामुळं असाच तुम्ही प्रतिसाद दिल्यानंतर लवकरच आपण आठवड्याच्या आठवड्याला काय ना काहीतरी नवीन घेऊन यायचा प्रयत्न घेऊन येण्याचा प्रयत्न करू. त्यामुळं बघा आता तुम्हाला दाखवतो पुढं काय काय होतंय ते. आत्ता आम्ही आलेलो आहे रोडला, आता पाटलांचा वेट करतोय, ते आल्यानंतर पुढचा प्रवास चालू करू. Stay tune. तर आम्ही चौकात आलेलो आहे, पाटलांचा वेट करतोय.
आलोय वळणाव.
ते आल्यानंतर आम्ही आता पुढं सुरुवात करू. हे बघा, हे बघा, हा आहे का गावात आता हिट अँड रनचा किस्सा काढता काढता वाचलाय पाटलांकडनं. काय म्हणणं आहे पाटील?
बस दिसतंय.
नमस्कार,
नमस्कार, चला जय मल्हार.
जय मल्हार. हे कृषी उत्पादन बाजार समितीचे नीरा शहराचे संचालक आहेत.
बर.
यांच्यासोबत आपल्याला जेजुरी गडावरती जाण्याचं भाग्य लाभलं.
अरे वा वा वा.
आणि नाहीतर इतकं मोठं आम्ही आम्ही स्वतःला पुण्यवान समजतो की यांच्यासोबत फिरायला भेटतंय आपल्याला.
बर.
पाटील पाटील यांचं नाव आहे विक्रम दगडे पाटील. ते आता आम्ही चाललेलो आहे चौथ्या कार्यकर्त्याला घ्यायला.
हो, कार्यकर्ता चौथा आवरून बसलाय कधीच.
त्यात तो आता आवरून बसलेला आहे. ते पाटलांनी उशीर केल्यामुळं थोडासा पंधरा मिनिटं लेट झालाय.
ए उशीर नाही उशीर नाही उशीर नाही, टायमिंग बघायचं.
टायमिंग किती झालेलं आहे?
पाच वाजून चार मिनिटं.
चार मिनिटं म्हणजे पाच मिनिटं लेट झालेले आहेत पाटील. त्यामुळं पाच मिनिटं पुढं आमचं सगळं व्या- नियोजन हल्लेलं आहे.
संख्या बघ कसा लपून बसला असेल त्याचा व्हिडिओ घे.
आता संकेत जेधे यांना आपण घ्यायला चाललेलो आहे. त्यांना घेतल्यानंतर आपण पुढचा प्रवास चालू करू. संकेत जेधे पंधरा मिनिटं लेट, पंधरा मिनिटं लेट कार्यकर्ते, नियोजन नियोजन फेल कर उशीर करणारे माणूस.
सांगेन की तुम्हाला पंधरा मिनिट. पाच वाजता बोलावलेलं, पाच वाजता,
हो,
माझं टी शर्ट
पाच दहा वाजल्यात.
टाइम किती झालाय आता? पाच पाच मिनिटं लेट आहे.
माझं टी शर्ट गाव नाही.
हे पण पाच मिनिटं लेट, हे पण पाच मिनिटं लेट. सगळे आम्ही काट्यावर काट्यानिशी आलेलो आहे.
अरे ते ते दहा मिनिटं लेट झालं.
टी शर्ट शोधा.
ज्यांची गॅरंटी नव्हती ते का काट्यानिशी आलेले आहेत, पण ज्यांची गॅरंटी होती त्यांनीच उशिरा केलेला आहे आपल्याला.
माझी टी शर्ट बघा,
एक एक मिनिटाचा आपल्याला खूप महत्व असतंय.
ही पोरांनाच कळाना, पोरांना कळाना ती.
हे संकेत जेधेला कळत नाही.
पाच वाजता उठलं, चार वाजता आंघोळ गेली.
बघा, चार वाजता पाच वाजता उठून चार वाजता आंघोळ केली. हे संकेत जेधेंचा पॅटर्न आहे.
खिडकी लावा, पाणी येईल आत.
एवढा पाऊस आहे, एवढ्या पावसात चाललाय, तिथं तर किती पाऊस असेल. म्हणलं माई डर के आगे जीत है.
लाईट जर लावली गाडीतली रातची,
लाईट लावली तर शेवटचा ब्लॉक होईल आपला येऊ. ती लाईट बंद करा आणि गोप्रो घ्या नेवशे भाऊ आता नाही पण पहिलीच व्हिडिओ पडली तुम्हाला.
पटक्यात लाईट बंद करा. गोप्रो घ्या नेमसे भाऊ लवकर.
जरा बजेट आपलं जरा कमी आहे, करू.
आम्ही बी आम्ही बी तुमच्या व्हिडिओ ब्लॉग मध्ये.
पेमेंट चालू झालं की गोप्रो काय ड्रोन पण घेऊ, ड्रोन घेऊ, ड्रोन डोंगलात ना तिकडं ओलू डोंगलात.
हम्म ड्रोन घ्या त्यांचा आहे का सुलज चव्हाणचा शेजारी देऊ.
आता फकाट आले बघा नेवशेच्या गावचं.
अलंकार पिवळे अंगावर.
आणि
हम्म
आणि आलाय सकाळ सकाळी उठून.
पुढे
ठीक आहे,
आज श्रावणी पहिला श्रावणी शनिवार असल्यामुळं तुफान गर्दी कडेपठारवरती.
मी दोस्त बी गावल्यात ना.
निरेत अर्ध निरा आलेलं आहे इथं. आता इथं कार्यकर्ते गावलेले आहेत निरेतले. पायथ्याला पोचलोय आपण. गर्दी तुम्ही बघू शकता इकडे. आम्ही पोचलेलो आहे
कडेपठारच्या पायथ्याला.
कडेपाटा कडेपठारच्या पायथ्याला चालत येतोय आता.
सुरुवात.
पहिला टप्पा चाललाय.
पहिला टप्पा चाललाय, पण पहिल्या टप्प्यातच आमचे छाती फुलायला लागली.
सर आले.
चला.
छाती छाती फुलेश कार्यकर्ते.
अरे मोडी पण वाहणार नाही.
म्हातारा झालाय गडी आता.
गडी लेट येईल पण फाटी सोडणार नाही.
बास बास बास.
अरे
क्षेत्र निवडले, क्षेत्र कधी सोडणार नाही.
हो अरे चाटाळ चाटाळ गेले.
त्याने फक्त त्याने फक्त खंडोबा शपथ घ्यायची तयारी पिशर नाही. मी माझी सगळी जमीन लिहून देणार त्याला.
पण किती रुपये? दीडशे रुपये. मी नसतो दिलं. हं?
मी मधना मधनं आता बंद करणार, मधनं आता बंद करणाऱ्याला नाही ते.
निधी. बर बरं झालं सांगितलं.
हे गड इकडे आहे, तिथं गड, तिथं मंदिर आहे. आपण तिकडे जाणार आहे. काय काय चढत असताना मोडी भयंकर वार आहे, भयंकर वार आहे इथं.
वरती थोडस राहिलेलं, एकच पेज राहिलाय आपला. ते झाल्यानंतर मग आपण आणि म्हणलं आज श्रावणी शनिवार, पहिला श्रावणी शनिवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे, भरपूर भरपूर गर्दी आहे. इकडे पण नाही, काय झालं? छत्री उघडायला गेला तर अडकच बाहेर काढलं भाऊनी. नमस्कार, आपण गडावरती आलेलो आहे, तुम्ही बघू शकताय. माझ्यासोबत माझी संकेत लय मागा मागे बोला. भरपूर पाऊस आहे म्हणा, भरपूर जोरात पाऊस येते, वार तर त्यापेक्षा जास्त आहे. येताना छत्री वगैरे येऊन घेऊन घेऊन येऊ नका. डुप्लिकेट छत्री. खूप पाऊस आहे, पाऊस जास्त असल्यामुळं कॅमेऱ्यावरती पाणी येते, त्यामुळे व्हिडिओ काढताना काढताना जरा त्रास होतोय. तिकडे तुम्ही व्ह्यू बघू शकताय, डायरेक्ट स्वर्गात आलोय आपण आज. हे बघा, गेला परत. हे पावसामुळं खूप प्रॉब्लेम येतोय व्हिडिओ काढाय. सांगून सांगून ऐक सांगून ऐक नाही. छत्रीचा छत्रीचा खेकडा झालेला आहे.
तुम्हाला
इथं नाश्ता वगैरे वरती आल्यानंतर नाश्ता नाश्त्याची पण सोय आहे. लाजतोय संकेत, लाजतोय.
हम्म आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आत्ताच. लय जोरात पाऊस होता, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढता आला नाही, त्यामुळे आत्ता काढतोय. दर्शन वगैरे सगळं मस्त झालेलं आहे, सगळं अं, लवकर झालेलं आहे, फास्ट झालेलं आहे. आपलं आत्ता टाइम झालेला आहे आत्ता पण.
आहे की वरती बघू दाखव.
मिरेचे उभरते नेतृत्व नगरसेवक, मिरेचे उभरते नेतृत्व भावी नगरसेवक अनिकेत भाई शिंदे.
काय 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 संपला विषय.
नाही.
आवे भैया भालेरावांचं भेट झालेली आहे जय मल्हार गडावरती. अनिकेत शिंदे इकडे, आपले सनी निगडे इकडे, एस एस काय प्लंबिंग अँड हार्डवेअरचे मालक आणि कृषी उत्पन्न समितीचे संचालक.
प्लंबिंग अँड हार्डवेअर.
शेवट
चला शेवट नियोजनाचा बादशाह.
नियोजनाचा वाश्य आहे. दर्शन वगैरे आमचं सगळं झालेलं आहे. तर एक पंधरा वीस मिनिटामध्ये दर्शन वगैरे सगळं झालं. आता आम्ही खाली उतरतोय. लय जोराचा पाऊस आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आमचा प्लॅन आहे की नाश्त्याला खाली कुठेतरी जायचंय. स्ट्रगल. आता काय करणार?
आणि व्हिडिओ काढते. छत्रीचं व्यवस्था वगैरे झाली.
फायनली छत्री छत्री बंद झालेली आहे आता अर्ध्या तासाच्या कष्टानंतर. पाटलांनी छत्री बंद केलेली सक्सेसफुली.
आता तिला उघडणारच नाही, आता आता उघडायचीच नाही तिला.
काय म्हणताय? गड चढत असताना दम वगैरे लागल्यावरती, छाती फुलल्यावरती इथं बसायची सोय वगैरे केलेली आहे ट्रस्टने. हे चांगलं काम केलेलं आहे.
तुम्ही फक्त निसर्ग बघा, हे बघा व्ह्यू डायरेक्ट स्वर्गात. आपली गाडी पार्किंग बघा इकडे केलेली आहे आपण. हे बघा, हे जे स्विफ्ट दिसते अलीकडची, स्विफ्ट दिसते अलीकडची ती आपली गाडी. आणि ते समोर ते नाजऱ्याचं धरण आहे. नंतर आता आपण खाली गड उतार होतोय. त्यानंतर तुम्ही बघू शकताय असं वातावरण, अप्रतिम वातावरण झालेलं आहे इथं, एकदम फ्रेश फ्रेश पोल्युशन मधून मुक्त. तर मित्रांनो आजचा अशाच तऱ्हेने आज ट्रिप आपली झालेली आहे. तुम्ही आज कडेपठार दर्शन आपण घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा कडेपठारला यायचं असेल तर तुम्ही बाय पुण्यावरून येत असाल तर तो पुणे पंढरपूर महामार्गावरून येऊ शकताय. एकदम नवीनच रोड आहे, त्यामुळं काय एक एक तासामध्ये पुणे स्वारगेटमधून तुम्ही येऊ शकताय, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्ही ट्रेनची तुमची बाय रोड येत नसाल, ट्रेन ट्रेनची पण व्यवस्था आहे, ट्रेनची पण व्यवस्था केलेली आहे, केलेली कुठली व्यवस्था आहे, ट्रेनची पण व्यवस्था आहे, ट्रेनची पण व्यवस्था आहे.
येताना छत्रीच नाही आवडली. कुत्री डायरेक्ट फ्रीज कडे जाणार.
अर्ध्या तासाच्या वेट नंतर संचालक गाडी घेऊन आलेले आहेत. आता आम्ही गाडीमध्ये बसून आता रवाना होतोय कडेपठारच्या पायथ्यापासून. संचालकांनी बराच वेळ लावलेला आहे यायला. काय संचालक इतका उशीर केला?
हम्म आलो बाबा हळूहळू शिस्तीत
ए पलीकडे जा.
शिस्तीत
शिस्तीत आलो.
भरपूर पाऊस आहे इथं.
गडबड गोंधळ काही नाही. पाणी प्यायचे का रे मुलांना?
ए तू उडचीन दरवाजे.
नाश्त्याला थांबलेलो आहे आपण. पाटला पाटील स्पॉन्सर आहेत नाश्त्याला आजचे.
बर.
त्यानंतर आजची इथं ट्रिप एंड होते.
व्हिडिओ संपू दे तुला दाखवतो.
आणि आज जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. जर काही चुकलं बिकलं असेल तर कमेंट करून सांगा, काय सुधारवायचं असेल तर कमेंट करून सांगा.
माफ करा, मी सांगतो काय सुधारवायचं.
आणि.